लक्ष्मण हाके विरुद्ध महाराष्ट्रभर मराठा समाजातील महिलांकडनं FIR दाखल केले आहेत. लक्ष्मण हाके यांनी काही दिवसांपूर्वीच वक्तव्य केलं होतं की मराठा समाजातील महिलांनी आता आमच्याशी लग्न करावं. एकदम एक घाणेरड्या पद्धतीने विपर्यास केला होता आणि त्याच विरुद्ध आता महाराष्ट्रभर विविध पोलीस चौक्यांमध्ये FIR दाखल करायला सुरुवात झालेली आहे. आज अनेक ठिकाणी FIR दाखल केले. मुंबईमध्ये सुद्धा शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध FIR दाखल केली आहे. त्याचबरोबर बीड, मराठवाडा तसंच इतर ठिकाणी. यावेळेस अनेक महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या की हाकेंसारखी नीच प्रवृत्ती वेळेच ठेचून काढली पाहिजे. परळीची जी टोळी आहे त्यांच्या जीवावर हा माज करत आहे. याचे सगळे जे आंदोलन आहे ते बीडमध्येच कसे होतात? उर्वरित महाराष्ट्रात सोडून हाके फक्त बीडमध्येच कसं काय ओबीसीच्या नावाने बोंबलत बसतो? इतर जिल्ह्यामध्ये काय ओबीसी नाही आहेत का? याचा अर्थ एकच आहे की हाकेंना परळीतील जी मुंडे टोळी आहे, वाल्मिक कराडची टोळी आहे, तेच चावी देत आहे, असाच होतो असं अनेक जण बोलत आहे. काय वाटतंय, लक्ष्मण हाके यांच्या मागे परळीचे मुंडे टोळी जी आहे ती आहे की नाही आहे, की लक्ष्मण हाके स्वतःहूनच एक वेगळा आपला लढा उभा करायचा प्रयत्न करत आहेत? कमेंट करा.